सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या विविध मागण्याबाबत सोलापूर कामगार संघटना महासंघाचे निमंत्रक विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली व बालाजी चराटे, सोहेल शेख, अंगद जाधव, गणेश बुड्डू, वैशाली बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आली.
सरकारचा बांधकाम कामगारांना बोनस देण्या जाहीर करून न देणाऱ्या सरकारचा महायुती सरकार, महायुती सरकार, अरे महायुती सरकार, अरे देवेंद्र फडणवीस, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री अजित दादा, उपमुख्यमंत्री अजित दादा, एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे गद्दार एकनाथ शिंदे, अरे कोण म्हणतंय देणार नाही. अरे महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार कारभार, त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेला आहे त्याच्या विरुद्ध आमचा कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे. की आम्हाला जे जुने पहिल्यापासून जे नूतनीकरणासाठी दिलेले आहेत ते अद्याप झालेले ते झालंच पाहिजे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी, कामगार मंत्र्यांनी, ते न देतात पळ काढला, निवडणुका गेल्या, ते ताबडतोब मिळायला पाहिजे. दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून जे नोंदणी करण्याचं काम चालू आहे ते नोंदणी करण्याचं काम खुलेआम केलं पाहिजे. काही केंद्रामध्ये WFC मध्ये करायला सुरुवात केलेली आहे, ते बंद झालं पाहिजे, खुलेआम केलं पाहिजे. कारण कामगारा कामावरून तिथं येणं म्हणजे त्याचं काम बुडलं जातं. त्याला जे उद्देश सरकारनं ते केले ते सध्या उद्देशाला गालबोट लागतंय. म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणी करू शकता, परंतु चौकशी करायचं काम तुमचं आहे. चौकशी तुम्ही करत नाही ना, आमच्यावर सगळं या केंद्रावर जा, त्या केंद्रावर जा. आणि विशेष म्हणजे महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, अजित पवार घड्याळ गट किंवा राष्ट्रवादी गट यांच्या बगलबच्चांना ते केंद्र दिलेले आहेत. त्यामुळं यामध्ये राजकारण होतो, लुटालूट होतो, ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. अन्यथा आम्ही इथं काम चालू झालं सुद्धा आम्ही का चालू देणार नाही. पूर्वीप्रमाणे चालू करा, नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्तता करा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.